स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादीने आता कंबर कसली. 15 डिसेंबरला विदर्भात राष्ट्रवादीचा मेळावा होणार आहे. नागपूरमध्ये विदर्भातल्या कार्यकर्त्यांचा हा मेळावा होणार आहे. मेळाव्याला अजित पवार, सुनील तटकरे उपस्थित राहतील. विदर्भातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला या मेळाव्याचं निमंत्रण देण्यात आलं. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, खरं तर शिवसेनेनं, ठाकरे गटानं सुद्धा कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय आणि आता राष्ट्रवादीने सुद्धा तयारीला सुरुवात केली. नेमकं काय होतं?
नक्कीच आपण बघितलं तर लोकसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला, त्यानंतर विधानसभेत घवघवीत विजय मिळाला आणि त्यानंतर अजित पवार हे स्वतः आता पुन्हा एकदा ॲक्शन मोडमध्ये आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आता विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर एकीकडे सत्ता स्थापन करताना एकीकडे मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा असताना दुसरीकडे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आता पक्षाने जे आहे ते रणशिंग फुंकल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. 16 तारखेपासून विदर्भा नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होईल. तत्पूर्वी म्हणजे 15 डिसेंबर रोजी त्या ठिकाणी म्हणजे नागपूरमध्ये पदाधिकाऱ्यांचा जाहीर मेळावा जो आहे तो पार पडणार आहे. या मेळाव्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे सगळे महत्वाचे नेते उपस्थित राहतील आणि त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कशा पद्धतीने आता पक्ष म्हणून उतरायचं आहे, स्थानिक लेवलवरती कसं काम करायचं आहे, नक्की कोण कोण आता ज्या पद्धतीने निकाल लागला त्याचा अधिकाधिक फायदा आपण या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने घेऊ शकतो या संदर्भात अजित पवार स्वतः पदाधिकाऱ्यांना संबोधित करतील.
नक्कीच नक्कीच सीमा, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.